हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार सव्वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम धमाकेदार नादखुळा ट्विस्ट आलाय. मग नेमकं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड एकदम भारी होता. कालच्या एपिसोडमध्ये आपण जे पाहिलं होतं की कृष्णा ही दुष्यंतच्या थोबाडीत मारते, परंतु ते फक्त एक स्वप्न होतं, दुष्यंतचा भास होता. दुष्यंतला असं वाटलं, त्याला भास झाला की पूजाने सगळं सांगितलंय कृष्णाला की माझं आणि डीचं एकमेकांवर प्रेम होतं आणि मग कृष्णाने चिडून त्याच्या थोबाडीत मारली, पण हे सगळं स्वप्न होतं. तर त्यानंतर दुष्यंतने कृष्णाला सांगितलं की मी आणि पूजा एकाच ऑफिसमध्ये काम करत होतो, ती माझ्या अंडर काम करत होती. आणि मग पूजाला जळवण्यासाठी दुष्यंतने चक्क कृष्णाला स्वतःच्या हाताने त्याला भरवण्यास सांगितलं आणि मग दोघांनी एकमेकांनी प्रेमाने खूप गोष्टी केल्या. त्यामुळे त्या पूजाचा चांगला जळफळाट झाला. हे पाहायला तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल, पण त्यापेक्षा भारी ट्विस्ट उद्याच्या एपिसोडमध्ये येणार आहे आणि तो म्हणजे दुष्यंतला चक्क साप चावणार आहे आणि दुष्यंत हा बेशुद्ध होईल. हा साप विषारी असणार, सगळेजण खूप घाबरतील, पण कृष्णा ही चक्क दुष्यंतला साप चावल्यामुळे त्याच्या हातातील विष ही तिच्या तोंडाने काढून फेकणार. त्यामुळे दुष्यंतचा जीव तर वाचेल, परंतु कृष्णा ही या विषाला बळी पडणार आणि ती बेशुद्ध पडणार. म्हणजे दुष्यंतचा जीव वाचवता वाचवता कृष्णाचा जीव धोक्यात पडलाय. मग आता दुष्यंत कृष्णाला वाचू शकेल का, ती वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकेल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. पण आजच्या एपिसोडमध्ये नेमकं कसं आणि काय काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा ही दुष्यंतला पाहायला घराबाहेर येते, पण दुष्यंत घराबाहेर नसतो. ती आवाज देते, दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार, आणि दुष्यंतला शोधायला ती घराबाहेर जाते. तेव्हा सावित्रीला खूप राग येतो की पूजा आणि दुष्यंत एकमेकांशी बोलत असतील आणि ही कृष्णा कशाला कडमडायला त्यांच्या मागे मागे गेलीये. तर इकडे पूजा ही चक्क दुष्यंतचे पाय पकडून त्याची माफी मागते. डी, मला माफ कर, मला समजून घे. दुष्यंत चिडून म्हणतो, ए गपग, ही नाटकं नको करू, मला तुझी सगळी नाटकं माहिती आहे. तर पूजा म्हणते, नाटक नाही करत आहे मी, तुला माहिती आहे ना एकट्या मुलीला शहरामध्ये सर्वाईव्ह करणं किती अवघड असतं आणि त्यासाठीच मी हे सगळं खोटं बोलले. मी तुला सांगणारच होते की माझी खरी ओळख काय आहे, मी या गावात राहते, पण तेवढा वेळच नाही मिळाला. त्याच्या आधीच ते रहेजाचं प्रकरण घडलं. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी माझी ओळख लपवलेली असली तरी माझं प्रेम मात्र खरं आहे, मी तुझ्यावर खरंखुरं प्रेम केलंय. दुष्यंतला समजतं ही मुलगी एक नंबरची खोटाडी आहे आणि त्याला पूजाचं काहीच म्हणणं पटत नाही.
पूजा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, आजसुद्धा प्रेम आहे, मी तुझी वाट पाहते, तू त्या कृष्णाला सोड, मला जवळ कर. पण दुष्यंत हा तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. तर कृष्णा ही दुष्यंत आणि पूजाला शोधत येत असते. तेव्हा पूजा ही चक्क दुष्यंतला मिठी मारते. दुष्यंत खूप चिडतो आणि तिला दूर लोटतो आणि त्याच वेळेस कृष्णा तेथे येते. पूजाने दुष्यंतला मिठी मारली हे ती काही पाहत नाही आणि ती विचारते, दुष्यंत सरकार आणि पूजा तुम्ही दोघे येथे काय करताय? दुष्यंत चांगलाच घाबरतो. कृष्णा पुढे येते. कृष्णा विचारते, दुष्यंत सरकार तुम्ही दोघे येथे काय करताय? तुम्ही तर घराबाहेर बसला होता ना? दुष्यंत काही उत्तर देणार त्याच्या आधीच पूजा ही कृष्णाला सांगते, मी तुला सगळं खरं खरं सांगते. दुष्यंत आणि मी दोघे एकाच ऑफिसमध्ये पुण्याला काम करायचो आणि माझं आणि दुष्यंतचं एकमेकांवर प्रेम होतं. हे ऐकून कृष्णाच्या पायाखालची जमीनच सरकते. दुष्यंतला खूप वाईट वाटतं की ही पूजा कृष्णाला सगळं का सांगते. तर पूजा म्हणते, आणि तू मध्ये कलमडली आणि आम्हाला दोघांना एकमेकांपासून वेगळं केलं. तसंही तुला माझं सुख पाहवलं जात नाही ना, आणि तू आता सुद्धा माझ्या सुखाच्या आड आली आहेस कृष्णा. दुष्यंत आणि मी लग्न करणार होतो, पण तू दुष्यंतबरोबर लग्न केलं, मला माझ्या दुष्यंतपासून वेगळं केलं आणि आता तुला आणि दुष्यंतला मी वेगळं करणार. दुष्यंतला तुझ्याबरोबर संसार करायचा नाहीये, त्याला माझ्याशी लग्न करायचंय, तो फक्त माझा आहे आणि मी त्याची आहे. हे ऐकून कृष्णाला खूप राग येतो. तिचा विश्वासच बसत नाही की दुष्यंत आपल्याशी खोटं बोलला, त्याने हे सगळं काही लपवलंय. दुष्यंत खूप दुःखी होतो. तो कृष्णाला काही सांगणार याआधीच कृष्णा ही चक्क दुष्यंतच्या सनसनीत थोबाडीत मारते. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. कृष्णा त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते, पण तेवढ्यात दुष्यंत त्याच्या गालावर हात ठेवतो. कृष्णा त्याला म्हणते, ओ दुष्यंत सरकार, कोणत्या विचारात दंग झालाय? दुष्यंतच्या लक्षात येतं की आता त्याने जे काही सगळं अनुभवलं हा त्याचा भास होता, त्याचं स्वप्न होतं. कृष्णाने त्याच्या थोबाडीत नाही मारलीये आणि तो हे स्वप्न पाहत होता. कृष्णा विचारते, दुष्यंत सरकार कोणत्या विचारात दंग झालाय? मी तुम्हाला काय विचारतीये? पूजा ही कृष्णाला सांगू लागते की मी आणि दुष्यंत. तेवढ्यात दुष्यंत म्हणतो, मी आणि पूजा दोघे पुण्याला एकाच कंपनीत कामाला होतो. सावित्री तेथे येते. कृष्णाला आश्चर्याचा धक्काच बसतो. पूजाही आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागते. कृष्णा विचारते, असं का? मग तुम्ही दोघांनी आधी एकमेकांना का नाही ओळखलं? पहिल्यांदाच भेट झालीये असं का करत होता? दुष्यंत विचार करू लागतो की आता कृष्णाला काय उत्तर द्यायचं. कृष्णा विचारते, अहो कोणत्या विचारात पडलाय सांगा ना, तुम्ही एकमेकांना ओळखलं नव्हतं का मग आधी? तर दुष्यंत सांगतो, मी एक्सपेक्टच केलं नव्हतं ना की पूजा मला येथे भेटेल. तिला तुझ्या घरी पाहून मला मोठा धक्काच बसला. मला वाटलंच नाही की ही माझी कलीग आहे, मी तिला ओळखलंच नव्हतं, म्हणून ते कन्फर्म करायला तर तिच्या मागे मागे आलो होतो. कृष्णा म्हणते, आता झालं ना तुमचं काय कन्फर्म का काय? मला तर खूप बरं वाटतंय की तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता. चला आता घरी जाऊया. दुष्यंत म्हणतो, हो जेवण करायचंय, घरी जायलाही उशीर होईल.
आणि आता जाऊया, मला सगळं काही कळलंय, कोणाचा खरा चेहरा सुद्धा माझ्या लक्षात आलाय. पूजाला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत घरी जायला निघतो. कृष्णा म्हणते चला आपण घरी जाऊया आणि या तिघीही घरी जायला निघतात. दुष्यंत हा घरचा जावई आहे म्हणून त्याच्यासाठी मस्त ताट सजून ठेवलेलं असतं. पूजा ही त्याला जेवायला ताट देते. दुष्यंत विचारतो, कृष्णा तू नाही का जेवणार? तर कृष्णा म्हणते आम्ही मागून जेवू, आधी तुम्ही जेवून घ्या. दुष्यंत म्हणतो ठीक आहे. दुष्यंतला हे सगळं जेवण खूप आवडतं आणि तो विचारतो खरंच जेवण खूप छान बनवलंय, कुणी बनवलंय? भक्ती सांगते मी बनवलंय. दुष्यंत म्हणतो एकदम घमघमाट सुटलाय. भक्ती म्हणते कृष्णे आपण सुद्धा दाजींबरोबर बसूया म्हणजे त्यांना जेवायला मजा येईल. सगळेजण दुष्यंत शेजारी बसतात पण पूजा तशीच उभी राहते. दुष्यंत कृष्णाला म्हणतो कृष्णा किती सुंदर जेवण बनवलंय ना, आणि मी आज पहिल्यांदा तुझ्या घरी आलोय, मग तुम्हाला पहिला घास नाही का भरवणार? हे ऐकून कृष्णाला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती खूप लाजते तर पूजाचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. तिचा विश्वासच बसत नाही की दुष्यंत असा वागतोय. दुष्यंत म्हणतो मला तुझ्या हातूनच पहिला घास खायचा आहे. पण कृष्णा खूप लाजते. भक्तीला आनंद होतो. कृष्णा म्हणते अहो पण सगळे पाहताय. तर भक्ती म्हणते अगं कृष्णे कशाला लाजतीये, तुझाच हक्काचा नवरा आहे, भरव त्याला पहिला घास. कृष्णा ही दुष्यंतला पहिला घास भरवते. दुष्यंत प्रेमाने हा पहिला घास खातो. त्यामुळे पूजाचा खूप जळफळाट होतो. सावित्रीचं सुद्धा तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. कृष्णा मात्र लाजून लाजून लाल झालेली असते. ती खूप लाजते आणि तिचा हा आनंद पाहून भक्तीलाही आनंद होतो. तर पूजाकडे पाहून दुष्यंत विचारतो, अरे वा, खरवस सुद्धा आहे का? पूजा तुला खरवस खूप आवडतो ना? पूजाला काय बोलावं ते कळतच नाही. तर सावित्रीला मोठा धक्काच बसतो. कृष्णा सांगते हो तिला खरवस खूप आवडतो. दुष्यंत म्हणतो मग बस ना, तुला खरवस खाऊ घालतो. पूजाला काय करावं ते कळतच नाही. तर भक्ती म्हणते अगं पूजे बस ना, दाजी स्वतः म्हणताय बसायला, बस. पूजा ही कशीबशी खाली बसते आणि खरवस घेऊ लागते. तर दुष्यंत म्हणतो आमच्या लग्नाला तर तू आली नाही, आत्ता आलीये, तुझं तोंड गोड करण्याची संधीच नाही मिळाली, आणि तसंही तू माझी लाडकी मेवणी ना, धाकटी मेवणी, आजपासून तू माझी फेवरेट मेवणी आहे, मी स्वतः तुला भरवतो असं म्हणून तो चक्क पूजाला खरवस भरवायचं म्हणतो. पूजाला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत आपल्यावर खूप चिडलाय, त्याला आपलं सगळं सत्य समजलंय हे तिला समजलेलं असतं. आता आपल्या हातात काहीच राहिलेलं नाहीये म्हणून ती खूप दुःखी होते. दुष्यंत हा डोळे मोठे करतो, रागारागाने खरवस घेतो आणि पूजाच्या तोंडात जबरदस्तीने भरवतो. पूजा चांगलीच दुःखी होते. सावित्रीचा सुद्धा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो, कारण तिलाही माहीत असतं की पूजाचं संपूर्ण सत्य आज दुष्यंतला समजलंय. तेव्हा दुष्यंत म्हणतो आजपासून तू माझी लाडकी मेवणी आहे बरं का, पूजाला काय बोलावं ते कळतच नाही. तर दुष्यंत याने आपल्याला घास भरवायला लावला, पूजाला भरवलं, सगळ्यांशी एवढं प्रेमाने तो वागतोय, त्यामुळे कृष्णा त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. भक्तीला सुद्धा खूप आनंद होतो. थोड्या वेळानंतर रात्र होते. दुष्यंतच्या जेवणानंतर घरातील सगळ्या बायकासुद्धा जेवून घेतात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, चल कृष्णा, जायचंय ना घरी. कृष्णा हो म्हणते. तर भक्ती म्हणते, असं कसं दाजी, एक रीत तर पाळायलाच हवी ना. कृष्णा विचारते, कोणती रीत? तर भक्ती म्हणते, अगं तू लग्नानंतर पहिल्यांदा घरी आलीये, तुला असं खाली आहोत मी नाही जाऊ देऊ शकत. ती पूजाला म्हणते, त्यांच्यासाठी पाट मांड. पूजा पाट मांडते, कृष्णा पाटावर बसते. भक्ती हळद कुंकू आणि ओटी भरण्याचं सामान घेऊन येते. ती कृष्णाला ओटी भरते. कृष्णाला आनंद होतो. तर दुष्यंत हा पूजाकडे रागारागाने पाहतो, पण त्याच्याशी नजर मिळवण्याची पूजाची हिंमतच नसते. भक्ती कृष्णाची ओटी भरते, तिला हळद कुंकू लावते. या दोघींनाही खूप आनंद होतो. त्यानंतर या दोघीही घरी जायला निघतात. तेव्हा पूजा ही खूप इमोशनल झाली असते. ती फक्त रडायचीच बाकी असते, पण तिला रडता येत नाही. कृष्णा तिला म्हणते, पूजे, मला तर खूप भारी वाटतंय की तू आणि दुष्यंत सरकार एकमेकांचे मित्र आहात, आधीपासून एकमेकांना ओळखता, आता आमच्या घरी यायचं बरं का. पूजा हो म्हणते. सावित्री ही त्यांना म्हणते, तुम्हाला उशीर होतोय ना, मग तुम्ही जा, घरी सगळे वाट पाहत असतील. कृष्णा दुष्यंतला इशारा करते. कृष्णा आणि दुष्यंत दोघे जोडीने सावित्रीला नमस्कार करतात. त्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही घरी जायला निघतात. या दोघांना असं एकत्र पाहून, त्यांचं प्रेम पाहून पूजाचा चांगलाच जळफळाट होतो, पण तिच्या हातात आता काहीच राहिलेलं नसतं. कृष्णा आणि दुष्यंत दोघेही घरी पोहोचतात. baljabai अंगणातच बसलेली असते. दोघेही पुढे आल्यानंतर ती या दोघांना टोमणा मारते की यायला तुम्हाला खूपच उशीर झालाय, कृष्णाचा काय माहेरून पायच निघत नसेल ना. कृष्णा काही बोलणार इतक्यात आढळराव तेथे येतात आणि म्हणतात, कस काय निघल कृष्णाचा पाय, कस काय निघणार, लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी गेली आहे बिचारी, मग तिथं गेल्यावर सुद्धा तिला रांधी काढा, उष्टी काढा, वाढा हे सगळं करावंच लागलं असेल ना. तर कृष्णा सांगते, नाही थोरले सरकार, तसं काही नाहीये, पण आज एक खूप झाक गोष्ट घडली. आढळराव विचारतात, असं काय घडलं? कृष्णा सांगते, मी माझ्या धाकल्या बहिणीला पूजाला भेटायला गेले होते ना, तिथे गेल्यावर मला समजलं की पूजा आणि दुष्यंत सरकार पुण्यात एकाच हाफिसात काम करायचे, दोघे आधीपासून एकमेकांना ओळखता. हे ऐकून आढळराव आणि बाळजाबाईला आश्चर्य वाटतं. कृष्णा सांगते, मला तर हे माहीतच नव्हतं आणि पूजाला सुद्धा माहीत नव्हतं की दुष्यंत सरकारांचं माझ्याबरोबर लग्न झालंय आणि दुष्यंत सरकारांना माहीत नव्हतं की पूजा माझी बहीण आहे, त्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. कृष्णा मात्र खुश असते. तर इकडे पूजाचा खूप जळफळाट होत असतो, ती खूप चिडलेली असते. आता जे काही घडलं ते तिला सहनच होत नसतं. सावित्री तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन येते आणि ग्लासमध्ये पाणी भरून देऊ लागते. ती म्हणते, पूजे जेवून घे.
तर पूजा रागारागाने चक्क तिच्या हातावर जोरात धक्का मारते आणि पाण्याचा ग्लास खाली सांडते. त्यामुळे सावित्रीला खूप राग येतो. सावित्री म्हणते, पिला असं नको करू ना, असं जेवणावर नसतो राग काढायचा. तर पूजा चिडून म्हणते, जेवणावर राग आणि त्या कृष्णाने माझं सगळं सुख गेलंय, त्याचं काय करायचं? ती माझी बहीण आहे असं म्हणतेस ना तू, ती स्वतःसुद्धा म्हणते माझी लाडकी बहीण आहे, आणि कुणी बहिणीबरोबर असं वागतं का? लहानपणापासून ती फक्त माझं सुख हिरावून घेतीये. सगळ्यात आधी माझ्या बाबांना गिळलं, त्यानंतर माझ्या प्रेमाला गेलं आणि आता लवकरच ती मलासुद्धा गिळेल असं मला वाटतंय. तिने मला गिळलं तर काय करायचं आई, असं म्हणून पूजा खूप हायपर होते, खूप घाबरते, रडू लागते. सावित्रीला सावरते आणि म्हणते, ए पिला असं नाही बोलायचं, ती काही नाही करणार तुला, घाबरू नको. पण पूजा दुःखी होऊन रडू लागते आणि म्हणते, आई त्या कृष्णाला मी सोडणार नाही, त्या कृष्णाने माझ्या डीला माझ्यापासून दूर केलंय, माझंच चुकलं, मी ऑफिसमध्ये असतानाच डी बरोबर लग्न करायला पाहिजे होतं, पण मी ते नाही केलं, माझीच चूक आहे, असं म्हणून पूजा ही एकानंतर एक स्वतःच्या थोबाडीत मारून घेऊ लागते. म्हणजे जे काम कृष्णा आणि दुष्यंतने करायला पाहिजे ते कृष्णा आणि दुष्यंत न करता स्वतः पूजाच करते. त्यामुळे तिला थोबाडीत मारताना पाहून तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल मैत्रिणींनो. पण सावित्रीला मजा येत नाही आणि सावित्री म्हणते, पूजे स्वतःला असा त्रास करून घेऊ नको, सगळं ठीक होईल, आपण काहीतरी करू. पण पूजाला माहीत असतं आता काहीच होणार नाहीये आणि दुष्यंत कायमचा तिच्या तावडीतून दूर गेलाय आणि तो पुन्हा कधीच तिच्या मिठीत येणार नाही, तिच्या आयुष्यात येणार नाही. इकडे कृष्णा सांगते की मला तर खूप भारी वाटलं, आज पूजा इतक्या वर्षांनी भेटली. तर baljabai तिला विचारते, आश्चर्याचे, तुझी एवढी लाडकी बहीण आणि तुमच्या लग्नात सुद्धा नाही आली, का तुझ्या लग्नात नाही आली ती? कृष्णाला वाईट वाटतं. ती म्हणते ती खूप मोठी गोष्ट आहे. तर आढळराव म्हणतात, सांग ना मग, आपल्याकडे खूप वेळ आहे, आपल्या पुढे हापिसात जायचंय. कृष्णा म्हणते, लहानपणापासूनच तिला मी नाही आवडत. पूजाला असं वाटतं की आमचा बा हे जग सोडून गेला, ते सगळं माझ्यामुळे घडलं, त्यामुळे ती मला त्यासाठी दोषी धरते आणि तिला मी नाही आवडत, ती माझ्याशी रागराग करते, मला तोंड पाहायचं सुद्धा तिची इच्छा नसते. हे ऐकून baljabai आणि आढळरावांना सुद्धा वाईट वाटतं. कृष्णाला सगळे जुने दिवस आठवतात, त्यामुळे ती सुद्धा दुःखी होते. तेव्हा दुष्यंतला समजतं की खरंच कृष्णा किती चांगली आहे आणि त्याची गौतमी म्हणजेच पूजा ही किती निर्लज्ज आहे, किती खोटारडी आणि किती वाईट मुलगी आहे. पण baljabai या संधीचा फायदा उचलून घेण्याचा प्रयत्न करते आणि आपला नवीन प्लॅन बनवू लागते. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर खूपच भारी होता, ज्यामध्ये दुष्यंतने पूजाची चांगलीच जिरवली, चांगलीच ठासली. आणि कालच्या एपिसोडमध्ये आपण जे पाहिलं होतं की कृष्णा ही चक्क दुष्यंतवर हात उचलते, ते एक स्वप्न होतं, कारण कृष्णा उभ्या जन्मात कधीच दुष्यंतवर हात उचलू शकत नाही. एकतर तिचे संस्कार तसे नाहीत आणि त्यावरून कृष्णा ही दुष्यंतवर खूप प्रेम करते आणि दुष्यंतने पूजाची जशी जिरवली आहे, कृष्णाची जे काही तो प्रेमाने वागलाय ते पाहायला खूपच भारी वाटलं, एवढं मात्र नक्की. आणि या दोघांचं प्रेम हे असंच राहो, वाढत राहो, असंच आपण विचार करूया.
आणि पुढचा एपिसोड तर एकदम जबरदस्त होणार आहे, म्हणजे आपण कधीही विचार केला नसेल असा मोठा ट्विस्ट पुढच्या एपिसोडमध्ये येणार आहे. दुष्यंत हा अंगणातच झोपी गेलेला असेल आणि त्याच वेळेस चक्क एक साप तेथे येईल, नाग तेथे येईल. कृष्णा या सापाला पाहणार, पण दुष्यंतला वाचवण्याच्या आधीच हा साप चक्क दुष्यंतच्या हातावर चावा घेणार आणि तेथून गायब होणार, पळून जाणार. कृष्णा चांगलीच घाबरेल की सापाने दुष्यंतला चावलंय. ती सगळ्यांना बोलून घेईल, थोरले सरकार, baljabai लवकर या, पहा दुष्यंत सरकारना सापाने चावलंय. तेथे सगळे जमा होतील आणि दुष्यंतला सापाने चावलंय म्हणून खूप घाबरतील. आता काय करायचं हा प्रश्न त्यांना पडेल. सगळे म्हणतील चला त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया, पण कृष्णा म्हणेल हॉस्पिटलमध्ये न्यायला आता वेळ नाहीये, आपल्याच काहीतरी करावं लागेल. आणि कृष्णा ही चक्क दुष्यंतला सापाने जेथे चावलंय तेथून स्वतःचं तोंड लावून विष काढण्याचा प्रयत्न करणार आणि तिचा हा प्रयत्न यशस्वी होईल. दुष्यंत वाचणार, दुष्यंत हा फक्त बेशुद्ध होईल, थोड्या वेळानंतर तो शुद्धीवर येईल आणि तेव्हा आढळराव हे हात जोडून कृष्णाचे आभार मानतील की खरंच कृष्णे तू सावित्री बनून दुष्यंतला वाचवलंय, त्याचा जीव वाचवलाय, नाहीतर आज माझ्या दुष्यंतचं काय झालं असतं. दुष्यंतला सुद्धा खूप बरं वाटेल, कृष्णाने त्याचा जीव वाचवला म्हणून तो कृष्णाचे आभार मानणार, कृष्णाचा हात हातात घेण्याचा प्रयत्न करेल, पण त्याच वेळेस कृष्णा ही चक्कर येऊन पडणार, कारण कृष्णाने दुष्यंतचा जीव तर वाचवलाय, दुष्यंतचं हे विष तिने बाहेर काढून फेकलं, परंतु त्याच वेळेस या विषाचा परिणाम तिच्यावर सुद्धा झालाय. हा नाग खूपच विषारी होता, त्यामुळे कृष्णा बेशुद्ध पडलीये. आणि आता सगळ्यात मोठा धोका म्हणजे दुष्यंत आणि कृष्णाचं गाव हे तालुक्यापासून जिल्ह्यापासून खूप लांब आहे आणि तेथील हॉस्पिटलपर्यंत जायचं म्हटल्यावर आणखीन वेळ लागणार आणि कृष्णाचा जीव हा धोक्यात आहे. कृष्णाने दुष्यंतचा जीव तर वाचवलाय, पण त्याचा जीव वाचवत असताना तिचा जीव धोक्यात सापडलाय. मग कृष्णा या सापाच्या विषापासून वाचू शकेल का? आणि आता कृष्णाने आपला जीव वाचवलाय म्हणून दुष्यंत कृष्णाचा जीव वाचवण्यासाठी काय करणार? तो दुष्यंत कृष्णाला वाचू शकेल का, तिला सुखरूप ठेवू शकेल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, एकूणच halad rusli kunku hasla ही मालिका मागील काही दिवसांपासून रिपीट मोडवर सुरू होती की baljabai ही कृष्णाविरुद्ध काहीतरी प्लॅन बनवणार, तर कधी पूजा ही कृष्णाविरुद्ध प्लॅन बनवणार, कृष्णाला त्रास होणार आणि मग ती या प्लॅनमधून या संकटातून बाहेर येण्यासाठी काहीतरी युक्ती करणार. त्यामुळे मालिका ही रटाळ झाली होती, मालिकेत काहीच मजा येत नव्हती. परंतु मागील काही दिवसांमध्ये, मागील काही एपिसोडमध्ये या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. सगळ्यात आधी तर पूजाने रहेजाच्या मदतीने दुष्यंतच्या मनात आपल्याबद्दलचं प्रेम पुन्हा एकदा जागृत केलं.
आणि माझी त्या सगळ्या प्रकरणात काहीच चूक नव्हती. रहेजाने माझ्यावर जबरदस्ती केली, माझ्या ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिळवलं, हे रहेजाकडूनच वधून घेतलं. त्यामुळे दुष्यंत हा पुन्हा एकदा पूजाबद्दल विचार करायला लागला होता. त्यामुळे आपल्यालाही असं वाटलं की हे सगळं काय होतंय, या मालिकेत सगळं निगेटिव्हच घडतंय. पण त्यानंतर जे काही ट्विस्ट आले ते खरंच खूप भारी आहे. सगळ्यात आधी तर कृष्णा पूजाला न सांगता दुष्यंतला त्यांच्या घरी घेऊन गेली आणि मग दुष्यंतला पूजाचं सगळं सत्य समजलं की आपण पुण्यात ज्या गौतमी वसंतराव केळकरच्या प्रेमात पडलो होतो, जिचे बाबा पुण्यातले मोठे बिझनेसमॅन आहे, जगभर फिरत असतात, पुण्याची सोफिस्टिकेटेड, स्टँडर्ड, एज्युकेटेड, खरीखुरी ज्या गौतमीवर दुष्यंतचं प्रेम होतं ती गौतमी केळकर नाहीये, तर ती पूजा कोल्हापुरे, आपली बायको कृष्णाची बहीण आहे. हे सत्य दुष्यंतला समजलं आणि त्याला सगळं कळून आलं की ही मुलगी किती मोठी खोटारडी आहे. ही मुलगी म्हणते की दुष्यंत, माझं तुझ्यावर प्रेम आहे, आणि त्या मुलीने स्वतःची खरी ओळख लपवली, सगळं काही खोटं सांगितलं. त्यामुळे दुष्यंत आता पूजाच्या तावडीतून, तिच्या कचाट्यातून पूर्णपणे सुटलाय. पूजाबद्दल त्याच्या मनात जे उरलं सुरलं प्रेम राहिलं होतं, जी माया राहिली होती, ती सुद्धा पूर्णपणे नाहीशी झाली आहे. आणि दुष्यंतला कळलंय की घर में पडा हो सोना तब काहे का रोना, म्हणजे एवढी सोन्यासारखी बायको घरात आहे जी माझ्यावर एवढं प्रेम करते, तिला प्रेम द्यायला हवं, तिच्या प्रेमात पडायला हवं, तिची काळजी घ्यायला हवी. उगच या गौतमीचा विचार करून काहीच फायदा नाहीये. त्यामुळे आता दुष्यंतने पूजा समोरच कृष्णाबरोबर रोमांस केला, कृष्णाला स्वतःला पहिला घास भरवायला लावला आणि तिच्याशी प्रेमाने वागला. त्यामुळे पूजाची सुद्धा चांगलीच जळाली, ती खूप चिडली, पण आता ती काहीच करू शकत नाहीये. आणि त्यानंतर दुष्यंत आणि कृष्णा घरी आले. पण आता सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय, म्हणजे आजपर्यंत आपण अनेकदा पाहिलंय की कृष्णाने दुष्यंतचा जीव वाचवलाय, मग गुंडांपासून त्याला वाचवणं असो किंवा गावातील लोकांसाठी मदत करणं असो, सगळ्या वेळेस कृष्णा ही दुष्यंतच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीये. तिने कधीही स्वतःच्या जीवाचा विचार नाही केला की जर मी दुष्यंतला वाचवायला गेले तर माझं काय होईल. दुष्यंतने सुद्धा अनेक वेळेस हे अनुभवलंय, पाहिलंय, पण आता मात्र कृष्णाने खरंच स्वतःचा जीव धोक्यात घातलाय. जीवघेणी गोष्ट तिने केलीये. दुष्यंतला या सापाच्या विषापासून वाचवण्यासाठी तिने चक्क स्वतःचा जीव धोक्यात घातलाय आणि दुष्यंतचा जीव वाचवलाय. पण कृष्णाने हे सगळं स्वतःच्या तोंडाने केलं आणि दुष्यंतचंही विष बाहेर काढत असताना हे विष तिच्या पोटात गेलंय. त्यामुळे कृष्णाला सुद्धा विषप्रयोग झालाय, तिचा सुद्धा जीव धोक्यात आलाय. मग आता कृष्णाने तर दुष्यंतचा जीव वाचवलाय आणि दुष्यंत सुद्धा नक्कीच कृष्णाला वाचवणार. तो डॉक्टरांना लवकर घेऊन येईल किंवा कृष्णाला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाईल.
तेथे गेल्यावर कृष्णा बरी होईल, पण त्यानंतर मात्र कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या प्रेमाच्या प्रवासाला खरोखरची सुरुवात होणार आहे. कृष्णा तर दुष्यंतच्या प्रेमात आधीच वेडी झाली आहे, ती दुष्यंतवर प्रेम करते, पण दुष्यंतचं कृष्णावर प्रेम नाहीये हे आपल्याला माहिती आहे. आता मात्र पूजाचं सत्य समजल्यानंतर आणि कृष्णाने दुष्यंतचा जीव वाचवल्यानंतर दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात वेडा होणार आहे. त्याला कृष्णाची किंमत समजणार आहे की खरंच कृष्णासारखी बायको ही नशिबाने मिळते, जी वेळेवर स्वतःचा जीव धोक्यात घालून माझा जीव वाचवते, माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी एवढं काही करते. त्यामुळेच दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमाने पडणार आहे. म्हणजे कोणत्याही लव्ह स्टोरीला एखादी घटना असते, एखादा ट्रिगर पॉईंट असतो. तसंच पूजाचं सत्य समजणं आणि साप चावल्यानंतर कृष्णाने स्वतःचा जीव धोक्यात घालून दुष्यंतचा जीव वाचवणं हा मोठा ट्रिगर पॉईंट असणार आहे आणि त्यामुळेच दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात वेडापिसा होणार आहे. आणि एकदा का दुष्यंत कृष्णाच्या प्रेमात पडला मग या दोघांना कुणीच जगात वेगळं करू शकत नाही. मग baljabai किंवा पूजाने काही जरी केलं तरी त्यांना एकमेकांपासून वेगळं कुणीच करू शकत नाही, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडलाय ना, ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.